नमस्कार मंडळी, मी अल्पिता, स्वागत असं तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. एवढी मोठी पिशवी घेऊन इलय खरा, पण काजी तर काही दिसत नाहीत. लांबसून बघितलंय तर वाटत होतं भरपूर काजी असतले. जेवढे भेटले तेवढे काजी घेतलंय आणि इलय घराक. बाहेर गेला की ऊन तर भयानक लागतं. घराकडे इलय, हातपाय धुतलंय आणि कोकम सरबत बनवूक घेतलंय. बोलता बोलता कोकम सरबत कसा बनवलाय तर सांगूकच विसरलंय. थंड पाणी घेतलंय, त्यात घरगुती आगूळ घातलंय, साखर घातलंय आणि थोडासा मीठ घातलंय आणि सब्जा घातलंय आणि आता आपला कोकम सरबत तयार असा. तुमका कोणा कोणाक असा कोकम सरबत आवडता माका कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, माझो व्हिडिओ तुमका आवडलो असा तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.